नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 कधी होणार? आता याबाबत ऑथराइज MSCच्या वेबसाईटला काही आलेला नाहीये, मात्र सोशल मीडियाला भरमसाठ पद्धतीने व्हायरल होत आहे. सो याबद्दल माहिती घेतली. काल रविवार असल्यामुळे प्रॉपर माहिती मिळू शकत नव्हती, पण आज सकाळी माहिती घेतल्यानंतर समोर जे आलेलं आहे तुम्हाला मी सांगतो. सो तुम्हाला परीक्षेला वेळ मिळणार का? जर डेट वाढली ती 24 वरून 27 जावी का 27 पासून अजून पुढे जावी? थोडक्यात माहिती घेऊया आपण. परीक्षा पुढे गेली का 24 की 27, आणि खात्रीशीर माहिती नेमकी काय ती थोडक्यात तुम्हाला मी देतो. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Academy तुमच्यासाठी जो अंतिम प्रहार चालू केलेला आहे, ज्यामध्ये पूर्ण विषयांचं प्रॉपर रिव्हिजन चालू आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलंय, लाखात विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले. 2 दिवसापूर्वीचे हे सेशन चालू झालेले आहे, लाखात विद्यार्थ्यांनी पाहिले. आणि तुम्हाला माहिती आहे टेटचा फॉर्म भरणारी संख्या 2.25 लाख आहे. जवळपास निम्म्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ अटेंड केलेले आहेत, हे रिव्हिजन सेशन बघितले. तुम्ही पण बघितली नसतील तर नक्की आत्ताच तुम्ही यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सेशनचे टाइम राखीव करून ठेवा. यामध्ये सगळ्या विषयांची रिव्हिजन एकदम प्रॉपर तुमचे घेतली जाते. दिवसभरातनं 6-7 तास तुमचे सेशन असणार आहे आणि ह्या 6 तासामध्ये कमी टाइममध्ये IBPSनी विचारलेले महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला या सेशनमध्ये कव्हर केले जाणार आहे. सो लगेच जॉईन करा. दररोज असणारे 21 तारखेपर्यंत तर आहेच आहे. आता तुमची एक्झामची डेट वाढलेलीच आहे 100% खात्रीशीर माहिती मी तुम्हाला देतोय. 21 पासून पुढे सुद्धा आम्ही काही दिवस हे सेशन कंटिन्यू करणार आहे. सो नक्की सेशन जॉईन करा. यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये सगळ्यांना अवेलेबल आहे, फ्री आहे, सगळ्यांना अवेलेबल, याच चॅनलवरती अवेलेबल असणार आहे. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. पुढारी न्यूजपेपरला बातमी आलेली, ती बातमी काय सांगते की अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीसाठी 2.25 लाख अर्ज, आणि त्यातला महत्वाचा पॉईंट त्यांनी इथे मेन्शन केलाय जो की सोशल मीडियाला व्हायरल होतोय. त्यात त्यांनी सांगितलंय 27 मे ते 10 जूनच्या दरम्यान होणार परीक्षा. आपल्याला माहिती असेल या अगोदर जे नोटिफिकेशन आहे ते काय सांगतं आपल्याला, ते सांगत होतं 24 मे ते 5 जून पर्यंत तुमची एक्झाम आहे. पण आता ही डेट वाढवण्यात आलेली आहे. वाढवण्यात येऊन ही डेट कुठपर्यंत गेली आता, तर ही झाली आता खात्रीशीर माहिती आहे 27 मे पासून 10 जून पर्यंत, म्हणजे इथून पुढे 3 दिवस ऍड झालेले आहे आणि इथून पुढे 5 दिवस ऍड झाले, असे 27 ते 10 जूनच्या दरम्यान एक्झाम होणार आहे. आता इथे जर बघितलं आपण तर जवळपास इथे मे 31 आहे, म्हणजे 7 8 8 आणि 5 13 दिवस ही एक्झाम चालणार होती. आणि इथे जर विचार केला आपण 4 आणि 10 14 दिवस ही एक्झाम चालणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. इथे 14 दिवस वाढवण्यात आलेली आहे. मग यामध्ये एक दिवसाची वाढ पण झाली आहे आणि एक्झाम पण पुढे गेली. याला काय काय कारण असू शकतात ती पण कारण त्यांनी थोडक्यात त्यात सांगितलेली आहे. बघा, जून महिन्याच्या अखेरीस निकाल पण तुमचा लागणार आहे. सो फार फास्ट होणार असं दिसतंय, पण नेहमीप्रमाणे दिसतंय तसं नसतं असं म्हणतात. बघूया काय होतंय. लागायला तर हरकत नाही, जूनच्या एंड पर्यंत जर लागला तर कदाचित जुलैपर्यंत शिक्षक भरती होऊन ऑगस्टमध्ये नियुक्ती पण मिळू शकते जर एवढं फास्ट हे यांची प्रोसेस सांगताय. सो घडायला पण पाहिजे. बरेचसे विद्यार्थी आहे खरं म्हणजे. यामध्ये त्यांनी सांगितलेल्या महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगतो. बघा, 24 मे पर्यंत, 14 मे पर्यंत मुदत दिली होती अर्ज करण्यासाठी, 14 मे पर्यंत होती, ती वाढवून परत 21 मे पर्यंत तुम्हाला, 14 मे पर्यंत तुम्हाला फॉर्म करण्याची मुदत होती, पण ज्या विद्यार्थ्यांचे ओव्हरलॅपिंग एक्झाम होते त्यांना 21 मे पर्यंत ही मुदत दिली होती तुम्हाला माहिती देण्याची. आता 21 मेचा विचार केला, लगेच 3 दिवसांनी एक्झाम घेणं शक्य नव्हतंच. का शक्य नव्हतं? कारण 21 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांनी अपडेट केलं असतं आणि 3 दिवसामध्ये यांचे हॉल तिकीट जनरेट करणं अवघड होतं. एखादा विद्यार्थी असा असू शकतो जो MPSCच्या मेन्सला पण असेल, ज्याची एक्झाम 27, 28, 29 मेला आहे, हा कदाचित UPSCच्या एक्झामला पण असेल 1 जूनला, याची एक्झाम कदाचित कंबाईनची 4 जूनला पण होऊ शकते, कदाचित हा विद्यार्थी SSC त्याची एक्झाम असू शकते, कदाचित B.Ed M.Ed पण एक्झाम असू शकते. हे सगळं बघितलं तर 5 जून पर्यंत हे सगळं एक्झाम चालणार आहे. 5 जून नंतर पुढचे 5 दिवस मिळतात, ह्या 5 दिवसामध्ये या विद्यार्थ्यांची एक्झाम घेणं शक्य होणार होतं. म्हणजे हे जर तर बघितलं, एक जर विद्यार्थी असा असेल तर अवघड झालं असतं. म्हणून यांनी आता ही डेट वाढवून घेतली, पुढे 27 पासून 10 जून पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता याबद्दल बघा, त्यात त्यांनी काय सांगितलंय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थात TAIT परीक्षेसाठी अर्ज करण्याची मुदत संपुष्टात आली असून आतापर्यंत 2,36,591 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. दुबार अर्ज शुल्क न भरलेले वगळून 2,27,219 उमेदवारांचे अर्ज अंतिम केलेले आहे. दुबार काय म्हटले त्यांनी, दुबार अर्ज दोन दोन अर्ज त्यापैकी एकच पकडला लागेल तुम्हाला, बरोबर आहे, आणि शुल्क नाही भरले ते सोडून द्यावं लागेल त्यांना. तर असे जवळपास 2,27,229 उमेदवारांचे इथे अर्ज अंतिम झाला आहे. बाकीच्या उमेदवारांचे अर्ज अंतिम झालेलेच नाही. जवळपास 9,000 विद्यार्थी असे आहेत ज्यांनी एक तर शुल्क भरलेलं नाहीये किंवा त्यांनी पुढे प्रोसेस केली नाही, असे असू शकतात, बरोबर आहे. पुढे संबंधित उमेदवारांची परीक्षा 27 मे ते 10 जून दरम्यान घेण्यात येणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेच्या वतीने देण्यात आलेली आहे. आता न्यूजपेपर तर खोटी बातमी देणार नाही, न्यूजपेपर जनरली आपण असं म्हणूया 95% खरीच बातमी देणार आहे, असं काही उगाच मनाने टाकणार नाहीये. सो ही पुढारीची बातमी अजून ऑफिशियल वेबसाईटला आली नाहीये, पण मी सांगतो तुम्हाला ही खात्रीशीर बातमी आहे. कशावर ना आमचे काही रिसोर्सेस आम्ही वापरले त्यानुसार आम्ही माहिती काढली तर जवळपास हे बुकिंग झालेलं आहे, म्हणजे 27 पासून 10 जून पर्यंत टेटचं बुकिंग झालेलं आहे. सो ही एक्झाम तुमची कंपल्सरी 100% खात्रीशीर 27 मे ते 10 जूनच्या दरम्यानच असणार आहे. आज किंवा उद्या याचं ऑथराइज नोटिफिकेशन त्यांच्या वेबसाईटला नक्कीच येईल, पण तुम्ही आता याच्याबद्दल निश्चिंत राहा. 27 पासून 3 दिवस वाढले. ज्यांची 24ला एक्झाम 25ला 26ला होणार होती त्या विद्यार्थ्यांना कदाचित 3 दिवस आता वाढून मिळालेले आहे. आता हे दिवस फार महत्वाचे, 3 दिवस जाऊ द्या, शेवटच्या टप्प्यात एक एक दिवस महत्वाचा असतो की नाही? तुम्हाला आता अनुभव येत असेल, सर अजून मला 2 दिवस 3 दिवस पाहिजे होते. सो आता 3 दिवस वाढून मिळालेले आहेत. चांगला अभ्यास करा आणि ह्या अभ्यास करत असताना Ignite Academy चे सोर्सेस तुम्ही चेक करा किंवा जे रिव्हिजन सेशन आहे ते चेक करा. कारण काय त्यांनी या न्यूजपेपरमध्ये ते पण सांगितलेली आहे. त्यांनी सांगितले बघा, या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी बसणार बघा, उमेदवारांचा इथे त्यांनी दिलेली माहिती अशी आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षांच्या तारखा विचारात घेऊन TAIT परीक्षेची तारीख दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे नियोजन केले जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस निकाल पण तुमचा लागणार आहे, हे देखील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. गेल्या काही परीक्षांची आकडेवारी पाहता यंदा कमी प्रतिसाद मिळाला आहे असं पण त्यांचं म्हणणं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे, सगळ्या विद्यार्थ्यांच्या तारखा लक्षात घेऊनच आम्ही त्यांना तारखा देणार आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, 100% 27 पासून तुमची एक्झाम आहे आणि राहिलेल्या दिवसामध्ये तुम्हाला तयारी करण्यासाठी इग्नाइटची ही रिव्हिजन सेशन अवश्य बघा. 21 पासून पुढे सुद्धा आम्ही ही वाढवणार आहोत तुमच्यासाठी. जसे त्यांनी डेट वाढवली, आमची रिव्हिजन सेशनची डेट पण वाढणार आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. मला कमेंटमध्ये टाका कोणाकोणाला या रिव्हिजन सेशनचा नक्की फायदा होतोय, किंवा रिव्हिजन सेशनच्या लेक्चरच्या खाली सुद्धा कमेंट टाकत चला की आम्हाला याचा फायदा खूप होतोय. आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, कॉन्सन्ट्रेट होऊन ऐका, वही आणि पेन घेऊन बसा. ते सेशन खूप महत्त्वाचे आहे. आमच्या टीमनी खरंच खूप मेहनत याच्यावरती घेतलेली आहे आणि तुमच्या समोर कमी कालावधी हे सगळं रिवाईज करून देतो. खूप तुम्ही नवीन असाल, तुमचा अभ्यास झाला असेल, काहीच नसेल झाला किंवा खूप झाला असेल तरी पण हे रिव्हिजन बघा, याच्यातनं तुम्हाला रिवाईज होणार आहे आणि नवीन विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे तुमचा स्कोर वाढण्यासाठी. त्यासाठी यूट्यूब ह्या चॅनलवरती फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा. काही अडचण आली तर आमचा हा नंबर 8888999116 या नंबरला आपण कॉल करू शकता. विशेष तुम्हाला टेस्ट सिरीज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. 16 टेस्ट सिरीज फ्रीमध्ये त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि बाकीच्या 229 रुपयामध्ये सुद्धा तुम्हाला 500 टेस्ट सिरीज मोफत आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हा चॅनल हे ॲप डाउनलोड करून आपण डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.